मुंबई विभागीय वार्षिक पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस यास उद्या भव्य आणि दिव्य अशा समारंभामध्ये संपन्न होत आहे आपल्याला आजच्या या कार्यक्रमासाठी लाभलेल्या आहेत माननीय श्री संजय संजयपाडा पोलीस सर स्टेशनचे सर्व सभा श्रीपर बॅडमिंटन या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक देत आहेत श्री सचिव बंपाय <laughs>

केलं जात आहे पाच किलोमीटर चालणे आणि क्रमांक एक चे पारितोषिक जात आहेत राखीव पोलिस निरीक्षक मुख्यालय श्री शांताराम राघव आणि मार्गदर्शनाखाली त्या करून येतात ते श्री राघतीस विदार सर केलेला आहे

कोकण रेंज मध्ये बॉक्सिंग या खेळ प्रकारात गोल्ड मेडल पायकवांड साठी गोल्ड मेडल कुस्ती या खेळ प्रकारात सुवर्ण पदक भूषेसाठी रजत आणि खो खो मध्ये कायडीसी या गेम मध्ये खो खो खर तर हा सफलतेचा खेळ आणि या खेळाचं रुजे पद जात आहे पोलीस मुख्यालय पुन्हा एकदा श्री संजय कुमार पाटील सर आसमान सुन लिया है से खेली हर सपना सच्चा कर लिया है वो कहलाती है चैंपियन पर असल में है प्रेरणा वो कहलाती है चैंपियन पर असल में है प्रेरणा महिलाओं की ताकत को सबसे खूबसूरत कराना सबसे खूबसूरत कराना पूरी बख्शी क्या बात है